नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीची तयारी करताय? तलाठी भरतीमध्ये पर्जन्यमान या धड्यावरती आधारित प्रश्न कसा होता पहा. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? एक मराठवाडा, दोन पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण. पर्याय नंबर एक मराठवाडा हे त्याचं योग्य उत्तर आहे. मराठवाडा विभाग म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली या आठ जिल्ह्यांचा यामध्ये समावेश होतो. याशिवाय सोलापूर जिल्हा, सातारा जिल्ह्यातील काही भाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यात सरासरी पर्जन्यमान कमी आहे आणि ते वारंवार अवर्षण प्रवण क्षेत्र म्हणूनही ओळखलं जातं. सह्याद्री प-, पर्वत ओलांडून मान्सून वारे पूर्वेकडे खाली येतात, तसं तसं त्याचं तापमान वाढत जातं. तसेच भूप्रदेशावर बाष्प देण्यापेक्षा बाष्प घेण्याची क्षमता वाढते, त्यामुळे सह्याद्रीच्या पूर्वेकडे भागात पर्जन्याचे प्रमाण झपाट्याने कमी होते आणि यालाच आपण पर्जन्य छायेचा प्रदेश असं म्हणतो. आता यावरती प्रश्न कसा विचारला जातो? महाराष्ट्राचे चेरापुंजी कोणाला म्हटलं जातं? एक हरणे, दोन दाबो-, दापोली, तीन आंबोली आणि चार महाबळेश्वर. योग्य उत्तर कमेंट बॉक्स थ्रू द्यायचंय. माहिती आवडली असेल तर लाईक करायचंय, चॅनलला नवीन असाल तर फॉलो करायला विसरायचं नाही. धन्यवाद.